नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. मित्रांनो, राज्यसेवा पूर्व परीक्षेचा बहुचर्चित असणारा पेपर एकदाचा झाला. या बहुचर्चित पेपरमध्ये एकच चर्चा रंगली, ती म्हणजे इतिहास या विषयाच्या प्रश्नांशी संबंधित. लक्षात घ्या, आयोगानं इतिहास या विषयाचे सोळा प्रश्न या पेपरमध्ये विचारले, मात्र एकही प्रश्न प्राचीन भारताच्या इतिहासावर नाही, एकही प्रश्न आर्ट कल्चर आणि साहित्यावर नाही आणि एकही प्रश्न भक्ती चळवळीवर पण नाही. लक्षात घ्या, आयोग जो मुख्य परीक्षेचा सिलेबस आपल्याला या ठिकाणी देतो तर त्या सिलेबसचं प्रतिबिंब हे पूर्व परीक्षेमध्ये उमटायला हवं, मात्र ते उमटताना दिसलं नाहीये. तर लक्षात घ्या, हरकत नाही, आयोगाच्या या सोळा प्रश्नांच्या संदर्भात आपण इथे या ठिकाणी संभाव्य उत्तर काय नेमके आहे ती आजच्या सेशनमध्ये या ठिकाणी पाहूया. नंतर डिटेलपणे तुम्हाला या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण या ठिकाणी करून देईल. तर सुरू करूया आजचं सेशन. हे लेक्चर शेवटपर्यंत पहा, कारण सोळा पैकी चार प्रश्न हे आउट ऑफ सिलेबस आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी काही प्रश्न रद्द देखील या ठिकाणी होणार आहे. ते कोणते प्रश्न रद्द होणार आहेत ते पण इथे या ठिकाणी पाहून घ्या. तर सुरू करूया आजचं सेशन. आयोगानं एक प्रश्न इथे या ठिकाणी विचारलेला आहे. प्रश्न काय आहे तो नीट आपण इथे या ठिकाणी पाहून घेऊया. तर बघा, हा प्रश्न आपल्याला पाहायला भेटतो. पहिला प्रश्न यामध्ये म्हटलेला आहे की अकरा एप्रिल अकरा एप्रिल सन एकोणीसशे बेचाळीस रोजी काँग्रेस वर्किंग कमिटीनं डॅश डॅश नाकारण्यासाठी ठराव पारित केला. काय नाकारण्यासाठी ठराव पारित केला? तर ख्रिस प्रस्ताव नाकारण्यासाठी ठराव पारित केला. हे याचं राईट आन्सर आहे. दुसरा प्रश्न आपण लगेच पाहूया. बघा, यामध्ये दिलेला आहे ते म्हणजे या ठिकाणी मवाळांना शांत करण्यासाठी व मुस्लिमांचं समर्थन मिळवण्यासाठी इंग्रज सरकारनं इंडियन काउन्सिल ऍक्ट एकोणीसशे नऊच्या द्वारे डॅश डॅश केल्या. काय केल्या? तर मोर्ले मिंटो सुधारणा या ठिकाणी केल्या. हे याचं राईट आन्सर आहे. चलो, त्यानंतरचा प्रश्न आपण या ठिकाणी पाहूया. आता लक्षात घ्या, या प्रश्नानं तर बरेचसे विद्यार्थी मित्र या ठिकाणी थोडेसे घायाळ या ठिकाणी झालेले आहेत. लक्षात घ्या, युपीएससीच्या विद्यार्थ्यांना देखील हा प्रश्न या ठिकाणी आलेला नाहीये, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, तर आउट ऑफ सिलेबस पेपर होता हा, हा आउट ऑफ सिलेबस प्रश्न या ठिकाणी आहे. तर लक्षात घ्या, विचारलेला आहे वामनराव माधवराव कोल्हटकर हे समाजसुधारक कोणत्या प्रांतातील या ठिकाणी आहे. वरती त्यांचा सेंटेन्स या ठिकाणी आहे. आता लक्षात घ्या, कोणत्या समाजसुधारकाच्या पुस्तकात, कोणत्या वेल नोन इतिहासकारांच्या पुस्तकामध्ये या संदर्भात माहिती नाहीये. लक्षात घ्या, राईट आन्सर आपण पाहिलं तर मराठवाडा हे याचं राईट आन्सर आहे, कारण एका सोर्स मधनं, लोकल सोर्स आहे, ते जालना मधले होते, या प्रकारची माहिती मिळते. अच्युतराव बळवंतराव कोल्हटकर हे वेगळे आहेत. त्या अच्युतराव बल-, बळवंतराव कोल्हटकर हे संदेश या वर्तमानपत्राचे, हे आहे वामनराव माधवराव कोल्हटकर. ठीक आहे ना, तर हे जालना मधले होते, म्हणजे मराठवाडा हे याचं राईट आन्सर आपल्याला पाहायला भेटतो. चलो, त्यानंतरचा प्रश्न बघा.
मुघलकालीन न्याय व्यवस्थेतील शिक्षा व शिक्षेचं स्वरूप यांच्या अचूक जोड्या जुळवा या पद्धतीचा प्रश्न आहे. तर हा प्रश्न बघा अपेक्षितच नव्हतं, मात्र आयोगाने या ठिकाणी इथं विचारलेला आहे हा प्रश्न. पाहूया आपण. बघा आता हद्द जर आपण पाहिलं तर हद्द हे कुराणामध्ये या ठिकाणी त्याचा उल्लेख आपल्याला पाहायला भेटतो. आता बघा कुराण जर आपण पाहिलं तर कुराणानं नेहमी या ठिकाणी मानवतावादाचा प्रचार केलेला आहे, त्यामुळे कुराणामध्ये क्रूर अशा शिक्षेचा उल्लेख या ठिकाणी पाहायला मिळत नाहीये. लक्षात घ्या हद्द काय आहे तर ताकीद, समज आणि त्याचबरोबर हद्दपार करणं या प्रकारे. जर समजा कोणी गुन्हा केला त्याला ताकीद द्या, समज द्या, परत अशी गुन्हा करणार नाही आणि खूप जास्त झालं तर हद्दपार करा, या प्रकारची शिक्षा आहे. हद्द हद्द हे लक्षात घ्या. त्याचबरोबर ताझीर जर आपण पाहिलं तर ताझीर आहे जशास तसे. आता या बाकीच्या ज्या शिक्षा होत्या ना तर त्या मुघल शासकांनी त्यांचं प्रशासन चालवण्यासाठी, प्रशासनावर नियंत्रण ठेवण्यासाठी आणल्या होत्या, लक्षात घ्या. तर ताझीर जशास तसे आहे. किस्सा जर आपण पाहिला तर किस्साचा अर्थ या ठिकाणी मृत्यूदंड आणि हातपाय तोडण्याची शिक्षा आहे. आणि तशहीर जर आपण पाहिलं तर मानहानी, धिंड काढणं या प्रकारचा हा मुद्दा या ठिकाणी पाहायला भेटतो. तर राईट आन्सर काय, तर पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं राईट आन्सर या ठिकाणी आहे. लक्षात घ्या, आयोगाने अशा प्रकारचे प्रश्न कृपा करून पुढे टाकू नये. त्याचं कारण असं आहे, आपले एमपीएससीचे विद्यार्थी एक तर मिडिवल इंडियाकडे दुर्लक्ष करतात, तुम्ही जर इतका डीप मध्ये प्रश्न विचारला तर मग प्रॉब्लेम आहे, मुलांना जमणार नाही हा प्रश्न. युपीएससीच्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांना पण जमलेला नाहीये, हे लक्षात घ्या. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण इथे या ठिकाणी पाहूया. बघा आता यानंतरचा प्रश्न जो आहे, यस, चित्तरंजन दास यांच्याशी संबंधित. चित्तरंजन दास यांच्यावर प्रश्न हा येणारच होता. याचं कारण असं आहे की एकोणीसशे पंचवीस ला त्यांचं निधन या ठिकाणी झालं आणि लक्षात घ्या त्यांच्या संदर्भात शंभर वर्ष पूर्ण होत आहे त्यांच्या निधनात, त्यामुळे प्रश्न येणारच होता. आयोगाने थोडासा हटके प्रश्न टाकला. आता बघा इथं जर आपण पाहिलं ना, थोडासा जर विचार करून जर आपण या प्रश्नाला सॉल्व्ह केलं असतं तर उत्तर नक्कीच निघालं असतं. राईट आन्सर आहे इंडिया फॉर इंडियन्स. लक्षात घ्या, भारत हा भारतीयांचा आहे, ठीक आहे ना. आता इथं बघा ऑफ आहे, अँड आहे, इंडियन्स फॉर इंडिया, यामध्ये विद्यार्थ्यांना आयोगाने काय केलं, जमलिंग करून टाकलेलं आहे. तर इंडिया फॉर इंडियन्स, भारत हा भारतीयांचा आहे या प्रकारचा दावा इथे या ठिकाणी केलेला आहे, हे लक्षात घ्या. पुढचा प्रश्न पाहूया. हैदराबाद संस्थांच्या विलिनीकरणाच्या संबंधित आहे. ठीक आहे, पाच झाले आपले. सहावा प्रश्न बघा, हैदराबाद संस्थांच्या विलिनीकरण विलिनीकरणात मार्गदर्शक म्हणून भूमिका घेणारे लेफ्टनंट जनरल कोण होते या पद्धतीचा प्रश्न आहे. हैदराबाद मुक्ती संग्राम आपल्याला माहिती आहे, त्यामध्ये जर तुम्ही या ठिकाणी पाहिलं तर याचं उत्तर या ठिकाणी पाहायला भेटून जाईल. तर लक्षात घ्या, राईट आन्सर आहे ते म्हणजे राजेंद्र सिंह हे याचं राईट आन्सर या ठिकाणी पाहायला भेटतं. येस, चलो त्यानंतरचा उत्तर आपण त्यानंतरचा प्रश्न आपण पाहूया. बघा आता बघा हा प्रश्न आपल्याला पाहायला भेटतो तो म्हणजे काय, या ठिकाणी अकबरानं कोणाला खान खान या पदवीनं सन्मानित केलेलं होतं या प्रकारचा हा प्रश्न आहे. राईट आन्सर काय आहे तर या ठिकाणी अबुल सॉरी अब्दुल रहीम खान खान. आपण बऱ्याच वेळा या ठिकाणी मी तुम्हाला जे काय ज्या ज्या वेळेस मिडिवल इंडियावर अभ्यास या ठिकाणी लेक्चर देतो, अकबराच्या संदर्भात सांगतो, तेव्हा अब्दुल रहीम खान खान असाच उल्लेख या ठिकाणी केलेला आहे. तर अब्दुल रहीम हा कोणाचा मुलगा? बैराम खानचा मुलगा, जो याने या ठिकाणी दत्तक घेतला आणि त्यानंतर मग त्याला खान ए खान या उपाधीने सन्मानित केलं होतं. बराच वेळा सांगितलं आपण नोट्स मध्ये, पण ऍज it is स्वरूपात या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतो. चलो त्यानंतरचा प्रश्न आपण पाहूया. बघा तर बघा सन एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये, सन अठराशे सत्याहत्तर मध्ये जर आपण पाहिलं त्या ठिकाणी भरलेल्या दिल्ली येथे भरलेल्या महान दरबाराचं वर्णन भारतीय संसद म्हणून या ठिकाणी कोणी केलं, हा प्रश्न आपल्याला दिसतोय. राईट आन्सर काय आहे तर सार्वजनिक काका गवा जोशी. आपल्याला माहिती असेल की गवा जोशी या ठिकाणी खादीचे वस्त्र प्रदान करून दिल्लीला या ठिकाणी गेले होते. तर गवा जोशी हे या प्रश्नाचं राईट आन्सर या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतो. येस, चलो त्यानंतरचा प्रश्न बघा, लक्षात घ्या, जे कोण विद्यार्थी माझे जुने विद्यार्थी आहेत दोन हजार सतरा पाचच्या बॅचचे, लक्षात घ्या दोन हजार सतरा पासून इतिहासाविषयी मी विद्यार्थ्यांना शिकवतो एमपीएससी साठी, राज्यसेवेसाठी, कंबाईन साठी. तर दोन हजार सतराच्या बॅचला सांगितलं की दिवाणे आमिरे कोही याच्यावर प्रश्न विचारला जाणार आहे. दोन हजार सतरा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत मी सांगत राहिलोय याच्यावर एक तरी प्रश्न, एकदा तरी प्रश्न विचारला जाणार. सतराला बोललो तर दोन हजार पंचवीसच्या पेपरमध्ये हा प्रश्न या ठिकाणी विचारला गेला. तर दिवाणे आमिरे कोही मोहम्मद बिन तुघलकानं हा एक ऍग्रिकल्चर डिपार्टमेंट या ठिकाणी स्थापन केलं होतं, सोनदर आणि त्याचबरोबर टकावी कर्ज या डिपार्टमेंटच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्यांना दिली जात होती, हे लक्षात घ्या. ठीक आहे, चलो पुढचा प्रश्न आपण पाहूया. बघा जातीभेद विवेक सार जर आपण पाहिलं, हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? यस, कंबाईनच्या मुलांना पण या ठिकाणी माहिती आहे. जातीभेद विवेक सार हे तुकाराम तात्या पडवळ यांचं या ठिकाणी हे पुस्तक आपल्याला पाहायला भेटतं. येस, त्यानंतरचा प्रश्न आपण पाहूया, लक्षात घ्या. आता बघा हा त्यानंतरचा एक प्रश्न आपल्याला दिसून येतो. प्रश्न काय आहे तो आपण इथे या ठिकाणी पाहूया, तो समजून या ठिकाणी घेऊया. पंचशील तत्वांचा पुरस्कार प्रथम भारत व चीन या देशांनी केला, तेव्हा भारताचे प्रधानमंत्री व चीनचे प्रधानमंत्री कोण होते, या पद्धतीचा हा प्रश्न या ठिकाणी आहे. राईट आन्सर काय आहे? पंडित जवाहरलाल नेहरू आणि चाऊ ए लाय, चाऊ एन लाय हे याचं राईट आन्सर या ठिकाणी पाहायला भेटतं. कारण जर आपण पाहिलं माओ तर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर माओ तर त्यावेळेसचा राष्ट्राध्यक्ष या ठिकाणी होता, प्रधानमंत्री या ठिकाणी चाऊ एन लाय या ठिकाणी होते. हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. तर राईट आन्सर काय आहे? पर्याय क्रमांक चार हे आपलं राईट आन्सर या ठिकाणी आहे. फक्त अ हे याचं राईट आन्सर लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पाहूया. बघा पुढील राजे व त्यांची राजधा व त्यांची राजघराणी यांच्या जोड्या जुळवा. अवघड नव्हता, पीवाय क्यू मधनं आलेला प्रश्न या ठिकाणी आहे, लक्षात घ्या. परंतु हा पण एन्शंटचा समजता येणार नाही, हा आहे मध्य पूर्व भारत.
त्या टॉपिक वरचा प्रश्न या ठिकाणी आहे बघा. आता बघा इथं जर आपण पाहिलं तर विजयालय चोल घराण्याचा संस्थापक आहे. भोज राजा जर आपण पाहिलं गुर्जर घराण्याचा संस्थापक या ठिकाणी आहे. तर विजयालय आणि चोळ भोज वरनं त्या ठिकाणी लक्षात येतं बघा. विजयालय चोल घराण्याचा संस्थापक इथं आहे. भोज जर आपण पाहिलं गुर्जर तर इथे या ठिकाणी. तर राईट आन्सर आहे पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं राईट आन्सर या ठिकाणी आहे. बाकीचे तर अपराजित पल्लवांचा आणि त्याचबरोबर या ठिकाणी आदित्य प्रथम हा चोळांचा या ठिकाणी आपल्याला दिसतो. ठीक आहे, चलो पुढचा प्रश्न आपण लगेच या ठिकाणी पाहूया. ठीक आहे बघा पुढचा प्रश्न आंध्र भोजवर या ठिकाणी विचारला गेला. आयोग आता किती वेळा प्रश्न विचारणार आहे या कृष्णदेवरायावर माहित नाही. ठीक आहे ना, विद्यार्थ्यांना हा प्रश्न जमलेलाच असणार आहे, लक्षात घ्या. बघा काय आहे, खालीलपैकी कृष्णदेवराय यांच्याशी कृष्णदेवराय यांच्याशी संबंधित विधान. विजयनगरच्या साम्राज्याचा सत्ताधीश त्यानं कृष्णदेवरायनं अमुक्त माल्यदा अमुक्त माल्यदा जांबवती कल्याणम पारिजात ही ग्रंथ या ठिकाणी लिहिले. आंध्र भोज अभिनव भोज असं त्याचं नाव आहे म्हणून याला संबोधलं गेलेलं आहे. कवी पेडन्ना, पेडन्ना हा महान कवी कृष्णदेवरायच्या दरबारात होता. आपल्या नोट्समध्ये आहे, आपल्या टीचिंग मध्ये तुम्हाला मी सांगितलेलं आहे. कृष्णदेवराय हा संगम घराण्याचा राजा होता का? तर नाही. तर कोणत्या घराण्याचा होता? तर तालुवा वंशाचा या ठिकाणी तो राजा आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतो. ठीक आहे ना, तर राईट आन्सर अ ब क हे आपल्याला पाहायला भेटतो. अ ब क हे या प्रश्नाचा या ठिकाणी राईट आन्सर या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, तर या पद्धतीचा हा मुद्दा तर लक्षात घ्या. हा एक प्रश्न आयोगाने या ठिकाणी विचारलेला आहे. तो प्रश्न इथे लक्षात ठेवा, हा रद्द होण्याची जास्तीत जास्त शक्यता या ठिकाणी आहे, म्हणजे रद्दच या ठिकाणी होणार आहे. आयोगाची आन्सर की येऊ द्या आणि त्यानंतर आपण याच्यावर ऑब्जेक्शन घेऊया आणि याला रद्द करून टाकूया. कारण या समाजाचे सदस्य होण्यासाठी व्यक्तीला ख्रिश्चनांनी बनवलेला पाव मग मुसलमानांच्या हातातील पाणी पिणं बंधनकारक होतं. अशा प्रकारचं याचं या ठिकाणी कोणत्या समाजानं या प्रकारचं बंधन टाकलेलं होतं हा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. आता बघा, ब्राह्म समाज, आर्य समाज, प्रार्थना आणि सत्यशोधक समाज असे चार पा चार महत्वाच्या पर्याय इथं दिलेले आहेत. याचा राईट आन्सर काय आहे बरं का, तर परमहंस मंडळी हे याचं राईट आन्सर या ठिकाणी. मात्र आयोगाने परमहंस मंडळी इथं दिलेले नाही हे लक्षात घ्या. प्राथमिक स्वरूपामध्ये जर आपण पाहिलं म्हणजे एकदम प्राथमिक, हा रद्द होणार शंभर टक्के होणार. आपण याच्यावर ऑब्जेक्शन या ठिकाणी घेऊया. याच्यावर या ठिकाणी कोटेशन तुम्हाला मी देतो की हे विधान जे आहे या संदर्भात जे आहे हे परमहंस मंडळीच होतं, सगळं तुम्हाला या ठिकाणी देतो. परंतु पहिल्या आन्सर की मध्ये काहीतरी आयोग देईल ना उत्तर, तर लक्षात घ्या अति संभाव्य काय, तर ब्राह्मो समाज हे याचं राईट आन्सर या ठिकाणी असणार आहे, हे लक्षात घ्या. बघा आता सत्यशोधक समाज जर आपण पाहिला ना, तर सत्यशोधक समाजानं शूद्र अतिशूद्रांसाठी काम केलं.
हे मान्य आहे, सत्यशोधक समाजावर प्रभाव ख्रिश्चन मिशनऱ्यांचा राहिला, मात्र सत्यशोधक समाजानं या प्रकारची भूमिका घेतलेली नव्हती, हे लक्षात घ्या. म्हणजे या ठिकाणी व्यक्तीला ख्रिश्चनांनी बनवलेला पाव आणि हा आणि हातातील पाणी पिणं बंधनकारक होतं, या पद्धतीचं या ठिकाणी नव्हतं या ठिकाणी दिलेलं. ठीक आहे ना. त्याचबरोबर प्रार्थना समाजाचा संबंध नव्हता, कारण हिंदुत्ववाद प्रखर हिंदुत्व नाही, मात्र सॉफ्ट हिंदुत्वाची भूमिका प्रार्थना समाजाची राहिली. आर्य समाज प्रखर हिंदुत्ववादी या ठिकाणी राहिलेला आहे. तर इथं ब्राह्म समाज जर आपण पाहिलं तर एक संदर्भ लावू फक्त आपण आपल्या समाधानासाठी, पण रद्द होणार आहे लक्षात घ्या. आयोग काही पण देऊ द्या, या चार मधले काही पण आयोग उत्तर या ठिकाणी देऊ द्या, रद्द आपण या ठिकाणी जरूर हा प्रश्न या ठिकाणी करणार आहोत, हे लक्षात घ्या. तर याचा ब्राह्म समाज का बरं आपण संदर्भ लावणं गरजेचं आहे? राजाराम मोहन राय सर्व धर्माच्या या ठिकाणी अभ्यासक या ठिकाणी राहिले. मुस्लिम समाजातल्या काही चांगल्या सुधारणा त्यांनी घेतल्या, ख्रिश्चन धर्माच्या पण काही चांगल्या सुधारणा त्यांनी त्यांनी या ठिकाणी घेतल्या. आणि त्याचबरोबर समाजातील जाती व्यवस्था, समाजातील भेदाभेद समाप्त करण्यासाठी त्यांचे प्रयत्न या ठिकाणी होते. आणि म्हणून मग पाहायला भेटतो ब्राह्म समाजाच्या तत्वांच्या आधारावरच मानव धर्म सभा स्थापन होती, त्या तत्वाच्या आधारावरच परमहंस मंडळी या ठिकाणी स्थापन होते. आणि म्हणून मग आपण या ठिकाणी आपल्या समाधानासाठी ब्राह्म समाज घेऊ, मात्र रद्द होणार आहे शंभर टक्के, हे लक्षात घ्या. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूया. हा प्रश्न पॉलिटीच्या सेक्शन मध्ये विचारला गेला, पण होता मात्र तो हिस्ट्रीचाच. ठीक आहे, पहा काय नेमकं आहे प्रश्न, काय आहे बघा. खालीलपैकी योग्य विधान ओळखा. कॅबिनेट मिशन योजनेनुसार नोव्हेंबर एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये संविधान सभा निर्माण करण्यात आली, बरोबर आहे का? या संविधान सभा या ठिकाणी निर्माण करण्यात आली. कॅबिनेट मिशनच्या नुसार संविधान सभा निर्माण करण्यात आली. कॅबिनेट मिशनने दोन संविधान सभेच्या विचारांना नकार दिला. दोन म्हणजे कोणते? तर एक मुस्लिमांसाठी आणि एक भारतासाठी. दोन संविधान सभेच्या विचारांना नकार दिला. म्हणून तर म्हणून तर या ठिकाणी मुस्लिम लीगचे नेते बॅरिस्टर मोहम्मद अली जिना यांनी कॅबिनेट मिशनला विरोध केलेला होता, हे लक्षात असू द्या. कारण त्यांना मुस्लिमांसाठी स्वतंत्र संविधान सभा हवी होती, जी या ठिकाणी कॅबिनेट मिशननं नाकारले होते. मुस्लिम लीगनं क्रिप्स प्रस्ताव स्वीकारला, तर क्रिप्स प्रस्ताव स्वीकारला का? तर नाही स्वीकारला, लक्षात घ्या. मुस्लिम लीगनं का नाही स्वीकारला? तर क्रिप्स प्रस्तावामध्ये मुस्लिमांसाठी स्वतंत्रपणे पाकिस्तानचा उल्लेख या ठिकाणी नव्हता, हे लक्षात घ्या. तर राईट आन्सर काय, योग्य विधान काय? तर या ठिकाणी अ आणि ब हे याचं राईट आन्सर या ठिकाणी पाहायला भेटतं. हे या पद्धतीनं एकाहत्तर क्रमांकाचा हा पॉलिटीच्या सेक्शन मध्ये आहे, मात्र आपला आहे तो हिस्ट्रीचा या ठिकाणी हा प्रश्न या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतो. तर या पद्धतीचे हे सोळा प्रश्न आहे. एक प्रश्न शंभर टक्के या ठिकाणी रद्द होईल, एक किंवा दोन पण होऊ शकतात, लक्षात घ्या. ठीक आहे ना, एक किंवा दोन पण या ठिकाणी प्रश्न रद्द होऊ शकतात. तर या पद्धतीचे हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. तर मित्रांनो, या पद्धतीचे हे अतिसंभाव्य प्रश्न आहे. आयोगाचे आन्सर की या ठिकाणी येऊ द्या, ऑब्जेक्शन आपण घेऊया आणि ते प्रश्न या ठिकाणी रद्द जरूर या ठिकाणी करूया. तर थांबूया मित्रांनो. हे लेक्चर पाहिल्यानंतर लाईक, कमेंट, शेअर करा आणि आपल्या मित्रांना देखील या ठिकाणी पाठवा, कमेंट देखील या ठिकाणी करा. धन्यवाद. Thank you, thank you very much.